श्री स्वामी समर्थ. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यास घरी बरकत टिकून राहते. गुरुवारी उपवास करावा. गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य खूप मोठे असते. महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. स्त्रीसूक्त किंवा पुरुष सूक्त अभिषेकाचे पाणी घरातील व्यक्तींनी थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यावे. जर महिन्यातील दोन एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्रीचे उपवास करावा, याने चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त होते. घरातील स्त्रियांनी सुख समृद्धीसाठी व लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी लक्ष्मीची उपासना करावी. वैभव लक्ष्मी व्रत नक्की करा. कचऱ्याचा डब्बा ठेवण्यासाठी दक्षिण किंवा वायव्य दिशा वापरावी, कारण दक्षिण किंवा वायव्य दिशा कचरा ठेवण्यासाठी योग्य दिशा आहे. महिन्यातून किमान एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर, दुकान पुसून काढावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. जर तुम्हाला नवीन दागिना खरेदी करायचा असेल तर तो गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. घरामध्ये जर एखादे घड्याळ बंद पडलेले असेल तर ते दुरुस्त करून घ्यावे. घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. बाथरूममधील व टॉयलेटमधील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तेथे तुरटी, मीठ किंवा कापूर ठेवावा. जर तुमच्या घरी झाडे असतील तर त्या झाडांना नियमित पाणी घाला, ती सुकून देऊ नका. रोज सायंकाळी मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनेमाने दिवा लावावा. घरात तुळस असावी. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी धूप, दीप, अगरबत्ती असे करावे. शक्यतो घरामध्ये दिवसा झोपणे टाळावे. झोपताना नेहमी पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करून झोपावे. शक्यतो किचन प्लॅटफॉर्म काळ्या रंगाचा नसावा. या आणि अशा आणखी काही तोडग्यांसह आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.